हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण बटाट्याचे कटलेट बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया आपण. 4 बटाटे मीडियम साईजचे उकडून घेतलेले आहेत. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या, आलं आणि लसूण कट करून घेतलेलं, कोबी बारीक कट करून घेतलेला, गाजर बारीक कट करून घेतलेलं, शिमला, कोथिंबीर, एक कांदा कट करून घेतलेला आणि एक वाटी पोहे भिजवून घेतलेले आहेत. लाल काश्मीर रेड मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ, पांढरे तीळ, कसुरी मेथी आणि चाट मसाला. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जे उकडून घेतलेले आहेत बटाटे आपण ते घेतलेले आहे. सुरुवातीला आपण दोनच घेणार आहोत, जसे आपल्याला बाइंडिंगसाठी लागतील तसे आपण बटाटे ते ॲड करणार आहोत. ते बटाट्याचे आपण मॅश करून घेणार आहोत. तुम्ही किसून घेतले तरी चालतील, पण आपण दात्र्याच्या चमच्याच्या साहाय्याने आपण मॅश करून घेणार आहोत. आता आपले बटाटे छान असे मॅश करून झालेले आहेत. आपण त्याच्यामध्ये ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या भाज्या आपण त्याच्यात घालून घेणार आहोत. सुरुवातीला आपण गाजर कट करून घेतलेले त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. नंतरनं शिमला कट करून घेतलेली ती सर्व त्याच्यामध्ये घालून घ्यायची. त्याच्यानंतरनं आपण कोबी घेतलेला आहे, तो कोबी पण त्याच्यामध्ये घालून घ्यायचा, कट करून घेतलेला आहे, बारीक बारीक कट करून घ्यायचं. त्याच्यानंतरनं आपण आलं आणि लसूण छोटं छोटं बारीक कट करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं. त्याच्यानंतरनं हिरवी मिरची 2 कट करून घेतलेल्या, एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला ते पण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. ते सर्व घालून झाल्यानंतर आपण जे एक वाटी पोहे छान असे भिजवून मऊसूत करून घेतलेले आहे ते त्याच्यामध्ये हाताच्या साहाय्याने असे मोकळेसर करून त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. पोहे घालून झाल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये जिरे घालणार आहोत, 1 चमचा जिरे, त्याच्यानंतर हळद, त्याच्यानंतर आपली काश्मीर रेड मिरची पावडर, त्याच्यानंतर ना आमचूर पावडर किंवा तुम्ही चाट मसाला वापरलेला आहे पण आमचूर पावडर वापरले तरी चालते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, पांढरे तीळ घेतलेले आहेत आपण ते, कसुरी मेथी हातावरती थोडी क्रश करून घालून घ्यायची. त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर आपण त्याच्यात घालून घेणार आहोत आणि हे सर्व छान असं हाताच्या साहाय्याने आपण ते मिक्स करून घेणार आहोत. असं आपण सर्व असं एकसारखं चुरून असं मिक्स करून घ्यायचं. सर्व तिखट आणि जे आपले लाल मिरची पावडर आहे आणि मीठ हे सर्व मिक्स झालं पाहिजे. छान असं आपण मिक्स करून घ्यायचं. आपण जे बटाटा ठेवला होता त्यातला आपण अजून एक बटाटा घेतलेला आहे किसून, त्याच्यामध्ये तुम्ही हवं असेल तसं त्याचं बाइंडिंग बघून तुम्ही त्याच्यामध्ये बटाटा वापरू शकता. आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्याचे कटलेटसाठी आपण छोटे छोटे गोल करून घेणार आहोत आणि कटलेट बनवून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपले छान असे कटलेट बनवलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व कटलेट बनवून घेणार आहोत. कटलेटमध्ये आपण भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत. हे कटलेट छान पौष्टिक होणार आहेत. आपण भरपूर भाज्या वापरायच्या. तुम्हाला अजून आवडत असेल तर अजून तुम्ही त्याच्यामध्ये भाज्या वापरू शकता. पनीर पण वापरू शकता तुम्ही त्याच्यामध्ये प्रोटीनसाठी. आता आपले कटलेट बनवून झाले तर अशा पद्धतीने उरलेले सर्व बनवून घेऊया. गॅसवरती आपण तेल ठेवलेलं आहे. तेल आपण जास्त पण नाही तेल ठेवायचं, डीप फ्राय करून काढायचे. आपले शालो फ्राय नाहीत करायचे, डीप फ्राय करायचे आहेत. आपण त्याच्यामध्ये तेल छान गरम झाले की आपण गॅस मिडियम करून आपण त्याच्यामध्ये ते कटलेट घालून घेणार आहोत आणि दोन्ही साईडनं आपण छान असे हे कटलेट शेकून घेणार आहोत. आता आपली एक साईड छान अशी मीडियम गॅसवरती आपली हे झालेली आहे, पचवून झालेली आहे. आपण दुसऱ्या साईडनं आपण छान असे पलटी करून घेणार आहोत पचवून. आता आपले सर्व कटलेट आपले छान असे पलटी करून झालेले आहेत. आता आपण दोन्ही साईडने छान असे शेकून घेऊया आणि क्रिस्पी बनवून घेणार आहोत आपण. हे कटलेट म्हणजे भरपूर भाज्या आहेत, त्याच्यामुळे हे कटलेट खूप पौष्टिक आहे, हेल्दी आहे, लहान मुलांसाठी खूप छान आहेत हे कटलेट. तुम्ही नक्की एकदा तुम्ही हे ह्या पिठाचं तुम्ही थालपीठ बनवून जरी खाल्लं, जर थालपीठासारखं थापून ते थालपीठ बनवून खाल्लं ते तरीसुद्धा चालू शकतात, एवढे हे पौष्टिक आहेत. आता आपले कटलेट बनवून तळून झालेले आहेत. आपण आता काढून घेऊया. त्यातलं तेल नितळून आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला जर अशा नवीन रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही कसे तुम्हाला रेसिपी वाटली ते नक्की सांगा.
आपले बटाट्याचे कटलेट तयार झालेले आहेत. भरपूर भाज्या वापरून हे कटलेट बनवलेले आहेत. तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. ही खूप सोपी आणि हेल्दी रेसिपी आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.